Ambernathच्या स्वामी समर्थ चौकात मार्च महिन्यात झालेला हा भीषण अपघात. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज अजूनही अंगावर शहारे आणतं. हे सीसीटीव्ही फुटेज पाहून संपूर्ण अंबरनाथकर हळहळले होते. या अपघातात ट्रक खाली येऊन प्रतिपदा असलेकर आणि त्यांची मुलगी स्निग्धा असलेकर या दोघी मायलेकी गंभीर जखमी झाल्या होत्या. या भीषण अपघातात स्निग्धा हिनं आपला डावा पाय गमावला. असलेकर कुटुंबियांवर ओढावलेलं हे संकट खूप मोठं होतं, पण जराही खचून न जाता स्निग्धानं धैर्यानं या परिस्थितीचा सामना केला. आज कृत्रिम पायासह स्वतःच्या हिमतीवर ती उभी राहिली आहे. या कठीण काळात Ambernathमधील आणि समाजातील संवेदनशील व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली आणि धीर दिला. सर्वांच्या सहकार्यामुळे असलेकर कुटुंबीय या धक्क्यातून सावरले. आता स्निग्धा सीएचं शिक्षण घेत असून परिस्थितीवर मात करण्याची जिद्द तिनं बाळगली आहे.
ज्या दिवशी अपघात झाला ना त्या दिवशी मी खूप खचून गेलेली, कारण की असं कधी वाटलंही नव्हतं असं आपल्याबरोबर काही होईल. पण थोडे दिवस लागले मला ह्यातून सावरायला. घरच्यांनी, अजून नातेवाईकांनी, बाकी सगळ्यांनी, समाजातल्या लोकांनी मला थोडा धीर दिला आणि बोलले की आता पुढच्या जे झालं आहे भूतकाळात ते तू बदलू शकत नाही, पण पुढे कसं चांगलं होईल, तू तुझ्या पायावर खंबीर कशी उभी राहशील, शैक्षणिकरित्या, आर्थिकरित्या सक्षम कशी बनशील ह्याच्याकडे तू लक्ष दे. आणि मी तेच मनावर घेतलं, कारण की जर मी त्या दुःखात राहिली असती तर माझ्याच घरच्यांना वगैरे याचा त्रास झाला असता. आणि मी आता बी कॉमची एक्झाम देणार आहे लास्ट इयरची, सिक्स सेमची, आणि मी सी एचं पण प्रिपरेशन करते आहे. फाउंडेशन क्लिअर झालं आहे, इंटरचे आता मी जानेवारीमध्ये माझ्या एक्झाम्स आहेत.
याच अपघातात स्निग्धाची आई प्रतिपदा असलेकर या सुद्धा गंभीर जखमी झाल्या होत्या. आपल्या मुलीवर एवढ्या लहान वयात असा प्रसंग घडला हे पाहून त्यांना खूप वाईट वाटायचं. मात्र तिला धीर देण्याऐवजी तीच आपल्याला धीर देत होती असं सांगत त्यांनी आपल्या मुलीच्या धैर्याचं कौतुक केलंय. या कठीण प्रसंगात अनेकांनी मदत केली हे सांगायलाही त्या विसरल्या नाहीत.
सांगेन की सगळ्यांना की म्हणजे असं माझ्या मुलीकडनंच मी हे इन्स्पिरेशन घेतलं की ती म्हणजे खचली नाही. ती मला वेळोवेळी म्हणजे म्हणायची, आई असं काही नाही. म्हणजे ती लहान असूनही तिच्याबरोबर एवढ्या लहान वयात घडलं म्हणजे अपघात, तरी ती मला धीर द्यायची. म्हणजे मला खूप असं वाईट वाटायचं तिच्याकडे बघून की एवढ्या लहान वयात कसं झालं, असं कसं. म्हणजे मी देवाला कधी असं हे नाही केलं की देवा तू असं का का केलंस म्हणून, पण ठीक आहे, देवांनीच म्हणजे सगळ्यांच्या रूपाने म्हणजे आम्हाला मदत केली सगळ्यांनी वगैरे. आणि आज आम्ही आठ नऊ महिने झाले, म्हणजे आता आम्ही व्यवस्थित स्थिर सावर झालो झालो आहोत.
आपल्यावर ओढावलेल्या या कठीण प्रसंगाचा सामना करत स्निग्धा आज स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. आता एका नव्या दिशेनं तिनं आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू केलाय.
तिचा हा संघर्ष इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. Ekmat news, Ambernath. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.